ज्या सह्याद्रीच्या छाव्यानं हा स्वराज्याचा वारसा पुढे समर्थपणे पेलला ते छत्रपती संभाजी महाराज. प्रथमतः या महापुरुषांना या ठिकाणी मी अभिवादन करतो आणि स्वातंत्र्यासाठी आणि स्वराज्यासाठी ज्या ज्या वीरांनी, ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं त्यांना या ठिकाणी मी स्मरण करतो. आज या दुर्ग संमेलनाच्या निमित्तानं या माझे गुरुवर्य आदरणीय प्रमोदजी मांडे भाऊ त्यांच्या नावानं सुरू झालेल्या या व्यासपीठावरनं मला या ठिकाणी बोलण्याची संधी मिळते. खरं तर मी या ठिकाणी सर्व संयोजकाचं आणि आपल्या सर्वांचं खरं तर या ठिकाणी खूप सुरुवातीलाच मी आभार मानतो. खरं तर महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांच्या संवर्धनाची चळवळ हा मला खरं तर या ठिकाणी विषय दिला गेला आहे. खरं तर गडकिल्ल्याचं संवर्धन व्हावं हा विषय खरं तर आता फार जुना झालेला आहे. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी गडकिल्ल्यांचं संवर्धनाबरोबरच गडकिल्ल्यांचं महत्व, मग ते शिवाजी महाराजांच्या काळामध्ये असेल किंवा त्या काळाच्या अगोदर त्या गडकिल्ल्यांचं महत्व त्या त्या काळामध्ये कसं कसं होतं, त्या किल्ल्यावर असणाऱ्या वास्तुविशेष त्याच्यामध्ये कसा फरक होता याचं या ठिकाणी विवेचन काही वेळापूर्वी केलं. खरं तर गडकिल्ले संवर्धन आणि गडकिल्ले संवर्धनाची चळवळ ही खरं तर या चळवळीची सुरुवात अनेक वर्षापूर्वी झाली आहे. म्हणजे आपण जर त्यांची नावं जर मोठी मोठी नावं घेतली तर गोनी दांडेकर असतील, प्रके घाणेकर असतील, थोड्याच वेळापूर्वी आपल्या व्यासपीठावरून बोललेले पांडुरंगजी बलकवडे असतील आणि आदरणीय आमचे गुरुवर्य दुर्गमहर्षी प्रमोद भाऊ मांडे असतील, या सर्वांच्या प्रेरणेतनं, या सर्वांच्या कार्यातनं, या सर्वांच्या त्यागातनं खरं तरी गडकिल्ले संवर्धनाची चळवळ गेल्या अनेक वर्षापासून सुरुवात झाली. खरं तर मी या महाराष्ट्रातलाच एक सामान्य माणूस. मराठवाड्यामध्ये माझा जन्म झाला. मराठवाड्यामध्ये शिक्षण शिकत असताना जेव्हा शालेय पाठ्यपुस्तकामध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास मी ऐकायचो, त्या शिवाजी महाराजांचे एक एक प्रसंग जेव्हा इतिहासाच्या साक्षानं त्या आमच्या सरांच्या समोर आमच्या समोर यायचे, तेव्हा तेव्हा त्या इतिहासाच्या रूपानं त्या गडकिल्ल्यावर घडलेला इतिहास आठवायचा. मराठवाड्यामध्ये जरी किल्ले असले पण शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झाले. किंबहुना मराठ्यांच्या स्वराज्य उभारणीमध्ये ज्या किल्ल्यांनी योगदान दिलं ते खरं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या गड किल्ले इतकं मोठं योगदान मराठवाड्यातल्या किल्ल्यांचं त्या काळात होतं. किंबहुना मराठवाड्याच्या कुठल्याही विभागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्श झाले नाही. मग ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी पश्चिम महाराष्ट्राच्या गडकिल्ल्याच्या आधारे ही मोठी चळवळ उभी केली, हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, या गडकिल्ल्याचं इतकं मोठं योगदान आहे, त्या गडकिल्ल्यांचं नेमकं काय परिस्थिती आहे, त्या गडकिल्ल्याची अशी कुठली बांधणी आहे की या गडकिल्ल्याच्या बांधणीमुळे कमी मावळ्याशी शिवाजी महाराजांनी अनेक सुलतानाशी लढा देऊन इतकं मोठं स्वराज्य निर्माण केलं. मग डोळ्यासमोर एक एक किल्ला उभा राहू लागला. काही कामानिमित्त, अभ्यासाच्या निमित्तानं किंवा पुढच्या शिक्षणासाठी मला पुण्यात यावं लागलं आणि पुण्यात आल्यानंतर जो इतिहासामध्ये सर्वांग प्रसिद्ध असणारा किल्ला म्हणजे सिंहगड आहे. मग सिंहगड किल्ला त्या दृष्टिकोनातून पाहण्याच्या दृष्टिकोनातून मी सिंहगड किल्ला चढण्यास सुरुवात केली. जेव्हा सिंहगड किल्ल्याच्या एक एक पायरीवरनं सिंहगड किल्ल्यावरती जात असताना इतिहासाच्या पाऊलखुणा शोधत असताना त्या किल्ल्यावर असणाऱ्या वास्तुविषय शोधण्याचा प्रयत्न ठिकाणी केला गेला. पण दुर्दैवानं जेव्हा जेव्हा त्या इतिहासाच्या पाऊलखुणा शोधण्याचा मी प्रयत्न करत होतो त्या त्या ठिकाणी असणाऱ्या सिंहगड किल्ल्यावरच्या वास्तू जवळपास नेस्तानाबूत संपुष्टात आल्याची जाणीव झाली. मग या सिंहगड किल्ल्याचा वास्तूचा अवशेष अशी परिस्थिती आहे. मग कदाचित ज्या गड किल्ल्यावरनं शिवाजी महाराजांनी 25 वर्ष स्वराज्य निर्माण केलं त्या राजगड किल्ल्याची परिस्थिती चांगली असावं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं पहिलं तोरण तोरणा किल्ल्यावर तोरण लावलं त्या तोरणा किल्ल्याची चांगली परिस्थिती असावी. ज्या शिवाजी महाराजांनी प्रतापगड किल्ला बांधला, शिवाजी महाराजांनी आरवाराची राजधानी स्थापन करून सिंधुदुर्ग किल्ला बांधला, ज्या सिंधुदुर्ग किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचा हाताचा आणि पायाचा ठसा आजही त्या ठिकाणी आहे, इतका पवित्र असणारा सिंधुदुर्ग किल्ल्यावरची वास्तू तरी किमान जशा तशी असावी असा विचार त्या ठिकाणी होता. म्हणजे शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावर सोनेरी 32 मन सोनेरी सिंहासन निर्माण करून हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, तो रायगड किल्ला सुद्धा जशा तसा असेल असा एक विश्वास त्या काळामध्ये वाटत होता. पण सिंहगड किल्ला पाहिल्यानंतर माझ्या विचाराची भूक वाढत गेली. एक एक किल्ला जसा जसा पाहत गेलो त्या किल्ल्यावर असणाऱ्या वास्तूंचे दुर्दशा माझ्या डोळ्यासमोर येत गेली. एका बाजूला गड किल्ल्याची परिस्थिती इतकी भयान असताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्या नावाचा जागर होत असताना सुद्धा या महाराष्ट्रामधील लोकांची, या महाराष्ट्रामधील तरुणांची त्या गडकिल्ल्याविषयी असण्याची अनास्था त्यासमोर लक्षात आली. प्रमोद मांडेंनी गडकिल्ले महाराष्ट्राचं पुस्तक साधारण 2009 सालात काढलं. महाराष्ट्रामध्ये 391 किल्ले आहेत हे प्रथमतः महाराष्ट्राला त्या ठिकाणी समजलं. 2, 4, 5 लोक होती की ज्यांना कदाचित माहिती असावं की महाराष्ट्रात 400च्या वर किल्ले असावेत, पण तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसांना 9 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये 400 किल्ले आहेत ही सर्वप्रथम माहिती कोण दिली तर ते म्हणजे आदरणीय आपल्या भाऊंनी. भाऊंच्या पुस्तकरूपी ग्रंथातनं माझ्यासारखा सर्वसामान्य दुर्गप्रेमी त्या ठिकाणी एक पायावर उभा राहिला. त्या पुस्तकाच्या माध्यमातून एक एक किल्ला करता करता 300-350 किल्ले मी पाहिले आणि त्या किल्ल्यावर असणाऱ्या वास्तुविशेष शोधण्याचा किंवा त्या किल्ल्यावर त्या काळामध्ये घडलेल्या प्रत्येक पाऊल खुणा शोधण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. पण दुर्दैवानं त्या ठिकाणी तसली कुठलीही मागमूस मला त्या ठिकाणी सापडली नाही. मग जी खंत माझ्या समोर लक्षात आली, एका बाजूनं गडकिल्ल्यांचं संवर्धनाची बाजू अंधारात असताना, एका बाजूनं गडकिल्ले आजही छाती टोकून उभे असताना त्या गडकिल्ल्यावरच्या वास्तूचं कुठंतरी लोकांसमोर येणं हे गरजेचं आहे. आता काही वर्षापूर्वी परिस्थिती अशी होती की एका बाजूनं एक वर्ग म्हणायचा की नाही गडकिल्ल्याचं संवर्धन व्हायला पाहिजे, एक वर्ग म्हणायचा की महाराष्ट्रामध्ये गडकिल्ले आहेत का नाही हेच आम्हाला माहिती नाही, आणि एक वर्ग असा होता की ज्याला माहिती होतं की गडकिल्ले महाराष्ट्रामध्ये आहेत, पण त्या गडकिल्ल्यावरती जाऊन काय पाहायला मिळणार आहे, आहे काय? कुठल्याही किल्ल्यावरती गेलं तर दगड धोंड्याशिवाय काही दुसरं आहे का? मग ही जी काही मनोवृत्ती आहे, ही जी काही मानसिक वृत्ती आहे, याला कुठेतरी आपण व्यसन घातलं पाहिजे, असा एक छोटासा मनात माझ्या विचार आला. मी काही महाराष्ट्रामध्ये जे जे काही आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण किल्ले पाहिले, म्हणजे जर पुणे जिल्ह्याच्या बाहेर जर आपण गेलो तर मराठवाड्यामध्ये सुद्धा इतके सुंदर किल्ले आहेत, म्हणजे अगदी संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यात सुद्धा इतके सुंदर किल्ले आहेत. देवगिरी किल्ल्याचं जर आपण उदाहरण घेतलं तर आजही मी तर हसत हसत माझ्या मित्रांना सगळ्यांना सांगत असतो की तो देवगिरी कसा पडला मला माहित नाही. आज जरी माझ्यासोबत एक 50-100 जरी मावळे दिले तर आजही किमान 5-10 वर्ष तो किल्ला मी सहज लढू शकेल देवगिरी किल्ल्याच्या आधारे. इतकं वास्तुविशेष देवगिरी किल्ल्यावरती आजही आहे. सुदैवाने केंद्रीय पुरातत्व खात्याच्या अंतर्गत आहे तो किल्ला, चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी संवर्धन काम चाललंय. मग इतके वास्तुविशेष असताना सुद्धा लोकांची आज त्या किल्ल्याविषयी अनास्था काय आहे? मग एका असा विचार केला की नाही, एक किल्ल्याच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून तो विषय डोळ्यासमोर आला पाहिजे. आणि किल्ले प्रदर्शनाच्या माध्यमातून मी असेल, आमचे भाऊ असतील किंवा आमचे डॉक्टर बोराडे असतील, अशा वेगवेगळ्या दुर्गप्रेमीच्या माध्यमातून या गडकिल्ल्यांची अवस्था, या गडकिल्ल्यांची दुरावस्था आणि या गडकिल्ल्यांच्या माहितीचं प्रदर्शन लोकांसमोर एकदम यायला लागलं. एकदा का लोकांना गडकिल्ले आहेत हे समजलं, गडकिल्ल्यावरती आजी वास्तू आहे ते समजलं, मग त्या गडकिल्ल्यावरच्या असणाऱ्या वास्तूचं संवर्धन होण्याचं बळ, ते ऑटोमॅटिक ती वृत्ती त्या माणसाच्या मनामध्ये निर्माण होईल, हा एक विश्वास त्या ठिकाणी कायम निर्माण झाला. आता आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये जरी 400 किल्ले असले, जरी महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व खात्याच्या अंतर्गत, मग ते राज्य केंद्रीय पुरातत्व विभाग असेल किंवा केंद्रीय पुरातत्व विभाग असेल, या अंतर्गत या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्या किल्ल्याची डागडुजी निर्माण केली जाते. आता महाराष्ट्रामध्ये 400 किल्ले जर आहेत असं गृहीत धरलं, आता खरं तर किल्ले कशाला म्हणायचं हा सुद्धा वादाचा विषय आहे, पण तुर्तास तो आपण बाजूला ठेवूयात. पण महाराष्ट्र शासनाच्या राज्य आणि केंद्राच्या अंतर्गत येणाऱ्या किल्ल्यांची जर आपण यादी काढलो तर आपला फार मोठा धक्का बसेल. 78 किल्ले म्हणजे महाराष्ट्रामध्ये 400 किल्ले एका बाजू असताना केंद्र आणि राज्याच्या अंतर्गत संरक्षित स्मारकापैकी फक्त 78 किल्ले आहेत. म्हणजे ज्या किल्ल्यावर आज आपण संमेलन भरवतोय तो किल्ला सुद्धा राज्य पुरातत्व खात्याच्या संरक्षक स्मारकाच्या यादीमध्ये नाही, तो असंरक्षित स्मारकाच्या यादीमध्ये आहे. याचा अर्थ असा नाहीये की हा किल्ला असंरक्षित स्मारक आहे म्हणजे इथं येऊन कोणी काहीही करावं असं होत नाही. थोड्याच वेळापूर्वी याच व्यासपीठावरनं आपल्या संयोजकांनी सांगितलं की या गडकिल्ल्यांचं जेव्हा दुर्ग संमेलनाचा विषय चालला होता की या दरवाजाचं उत्खनन त्या ठिकाणी झालं. आता जर तुम्ही व्यवस्थित ते उत्खनन पाहिलं असाल, आता काय होतंय, गडकिल्ले संवर्धनाची चळवळ इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गेली आहे की प्रत्येकाला वाटतं की एखाद्या किल्ल्यावरती गेल्यानंतर त्या ठिकाणचं असणाऱ्या वास्तू आपण मोकळ्या केल्या किंवा त्या ठिकाणची असलेल्या इतरत्र जे काही मुव्हेबल आयटम्स असतात त्याचे आपण कुठेतरी व्यवस्थित ठेवलं म्हणजे संवर्धन झालं, असा एक नवीन ट्रेंड यायला लागलाय. खरं तर पण मी यापुरतं बोलेन, आता जर जे काही आता उत्खनन झालेलं आहे, खरं तर उत्खनन हे शासकीय भाषेमध्ये खरं तर फार मोठा गुन्हा मानला जातो, पण आपल्या भाषेमध्ये, कारण आपण सर्वसामान्य दुर्गप्रेमी आहोत, एकतर आपली सरकारच्या बाजूने आपली पूर्वीच अनास्था आहे आणि आपण काहीतरी करतोय आणि मग सरकार आपल्याला नाव ठेवतोय, हे एक आपल्या मनामध्ये एक भक्कम अशी गोष्ट आहे. ती नैतिकतेच्या दृष्टिकोनात बऱ्याचशी बरोबरी आहे. पण आता याच उत्खननामध्ये जर तुम्ही पाहिलं, जी पाण्याची टाकी आहे पायऱ्या उतरल्यानंतर उजव्या साईडला, त्या पाण्याच्या टाकीच्या बाहेर जुन्या काळचे मडक्याचे काही अवशेष त्या ठिकाणी आहेत जे की तुटलेल्या अवस्थेमध्ये आहेत. आता माझ्यासोबत डॉक्टर प्रमोद बोराडे आहेत, त्यांनी मला सांगितलं की हे जर आपण जर लॅबोरेटरीमध्ये दिलं पुरातत्व विभागाकडं किंवा जे काही जुन्या गोष्टींचं अवशेष शोधतात, तर साधारण हे 200 ते 250 वर्षापूर्वीचं मडकं असावं असं सुद्धा त्याच्यातनं जाहीर होऊ शकतं. म्हणजे पाहताना एका क्षणाला आपल्याला ते वाटतं की साधं मडकीचं एखादं खापर आहे, पण त्याचा जर आपण इतिहास केला, ते जर आपण पुरातत्वाच्या निकषाप्रमाणे जर उभं केलं तर त्याच्यातनं 200-250 वर्षापूर्वीचे मातीचे भांडे कसे वापरले जायचे त्याची माहिती आपल्यासमोर उभी राहते. आताच याच वाटेनं थोडंसं पुढे जेव्हा आम्ही दुपारचं जेवण करायला जात होतो तेव्हा त्या ठिकाणी जुन्या काळचा उकळ जी त्या मातीमध्ये जवळपास पूर्ण गाडली गेली होती, आमच्यासोबत असताना प्रवीण शिर्केचं लक्ष त्या ठिकाणी गेलं आणि आम्ही ते पूर्ण उकळ बाहेर काढलं आणि ते आता कुठंतरी संयोजकाने एका संरक्षित ठिकाणी ठेवलं. म्हणजे म्हणण्याचा अर्थ कसा आहे की या विषयाला धरून जर पुढे जायचं म्हटलं की उत्खनन करत असताना आता बरीचशी माती उत्खनन करत असताना आपण काय केली, ती माती सगळी दरवाजा खाली ढकलून दिली. असंही असू शकतं की त्या मातीमध्ये काही गोष्टी आपल्याला प्राचीन काळच्या गोष्टी सापडू शकतात, एखादा नाणं सुद्धा असू शकतं. म्हणजे एखादा उत्खनन करत असताना जर आपण पुरातत्व निकषासोबत जर आपण घेऊन काम केलं तर अधिक उत्तम आणि ते उत्कृष्ट होऊ शकतं. याचा अर्थ प्रत्येक वेळेस पुरातत्व खात्याची परवानगी आपण घ्यावी आणि पुरातत्व खातं आपल्याला परवानगी देईलच असं काही नाही. काही गोष्टी न सांगता सुद्धा करता येतात, पण या करत असताना सुद्धा आपण त्यातल्या त्यात किती चांगलं आणि उत्कृष्ट आपण करू शकतो याची सुद्धा खबरदारी घेणं आवश्यक आहे. याच अनुषंगाने पुढे जाऊन मी असं म्हणेन, की एखाद्या किल्ल्यावर आपण जेव्हा जात असतो, आज महाराष्ट्रामध्ये गडकिल्ल्यांचे पाहण्यासाठी हजारो दुर्गप्रेमी वेगवेगळ्या किल्ल्यावर जात असतात. एखाद्या किल्ल्यावरती गेल्यानंतर आता याच किल्ल्यावर जेव्हा आपण येत होतो की या किल्ल्यावर येण्यासाठीचा दरवाजा कसा आहे, मग तो पूर्वेकडनं आहे, मग दुसरा दरवाजा कुठं आहे तर पश्चिमेकडनं आहे, मग पूर्वेकडनं दरवाजा काय आहे, पश्चिमेकडनं काय आहे. पश्चिमेकडनं दरवाजाकडे असताना पायऱ्या चढल्यानंतर बजरंगबलाची मूर्ती आहे, गणरायाची मूर्ती आहे, मग ती मूर्ती इथं अशीच का? त्याच्या आतमध्ये ज्या काही देवड्या आहेत त्या देवड्याच्या वर जो स्लोप आहे तो स्लोप कशासाठी? ज्या 25 पायऱ्या कोरल्या त्या 25 पायऱ्याच का? जो दरवाजा आता इथं कातळामध्ये कोरलेला आहे मग तो दगडा दरवाजा कातळामध्येच का कोरलेला आहे? जो दरवाजा कोरलेला आहे त्या दगडावरचे जर तुम्ही वरचे पाहिलात तर तेव्हाचं छप्पर सुद्धा ते निघायला लागलेत. मग जो आपण म्हणतो सह्याद्रीमधला जो दगड आहे तो कशा पद्धतीचा आहे? मग जो दगड आपण आपल्याला माहिती आहे की ज्या दगडाचं वर्णन आपण आपल्या अत्यंत जवळीशी नात्याशी करतो, मग तो दगड हा का नाहीये? म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. जसं आता उकळ सापडलं, एखाद्या किल्ल्यावरती गेल्यानंतर किल्ला पाहत असताना त्या किल्ल्यावर इतकं बारीकपणे आपलं लक्ष असलं पाहिजे की त्या किल्ला पाहत असताना छोट्या छोट्या गोष्टीतनं सुद्धा फार मोठ्या गोष्टी प्रकाशात येऊ शकतात. मग त्या किल्ल्यावरची कुठली वनस्पती असेल, कुठल्या किल्ल्यावरचा कीटक असेल, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत की एखाद्या किल्ल्यावरती गेल्यानंतर आपण त्या चांगल्या पद्धतीने आपण ते करू शकतो. महाराष्ट्र शासनाच्या एका बाजूनं जरी संवर्धनाचं काम होत असलं तरी हेही तितकंच आपण तपासून घेतलं पाहिजे की महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत हे किल्ले असताना सुद्धा त्या किल्ल्याच्या डागडुजीसाठी अगदी त्यांच्याकडे नगण्य असा वर्ग आहे. म्हणजे एकतर आपल्याला सवय आहे की महाराष्ट्र शासनाकडे आपण परवानगी मागतो, परवानगी मागितली तर पुरातत्व परवानगी देतो आणि नाहीतर परवानगी देत नाही. का देत नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. देतं तर देऊन आपण त्या ठिकाणी काय करणार आहोत. या ठिकाणी एक सूचना आहे, एका मुलीचं पैंजण पडलेलं आहे, ते मोठ्या महिलेचं आहे. जर कोणाला सापडलं असेल तर कृपया आपण संयोजकाकडे या ठिकाणी ते आणून या ठिकाणी द्यावं. थोड्याच वेळापूर्वी मग एका बाजूला महाराष्ट्र शासनाच्या समितीचा असेल किंवा शासनाचं गडकिल्ले संवर्धनासाठीचा विषय असेल, आता थोड्या वेळापूर्वी दीपक सरांनी सांगितलं की ही चळवळ इतकी मोठ्या प्रमाणात गेली पाहिजे की महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस जन आंदोलनाकडे गेला पाहिजे. खरं तर आंदोलनाची भूमिका ही जरी योग्य असली तरी त्याचा काही वर्षापूर्वी सुद्धा आम्ही एक छोटासा प्रयोग आम्ही करून पाहिलो की महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी महाराष्ट्र शासनाला जागृत करण्यासाठी सुद्धा एक आम्ही छोटासा प्रयत्न केला की एका बाजूने आम्ही स्वतः काम करत असताना शेवटी आपली ताकद कमी पडणार आहे, आपलं मनुष्यबळ कमी आहे, आपल्याकडे आर्थिक साधनं कमी आहेत, आपल्याकडे पैसा सुद्धा कमी पडतो. मग ज्या शासनाची ही जबाबदारी आहे त्या शासनाने हे करायचं नाहीये का? मग त्या शासनाला जागे करण्यासाठी काय करावं लागेल? म्हणून साधारण 7-8 वर्षापूर्वी गड किल्ले चळवळ आंदोलनाच्या निमित्तानं एक आंदोलनाची पुण्यामध्ये सुरुवात झाली. हा मधला संबंध महाराष्ट्रामध्ये अनेक सर्वसामान्य दुर्गप्रेमी, खरं तर जगाच्या इतिहासामध्ये शिवाजी महाराजांच्या नंतर 350 वर्षानंतर गडकिल्ल्यासाठी आंदोलनासाठी रस्त्यावर उतरणारी तुमची माझी संघटना एका विचारात निर्माण झाली आणि या महाराष्ट्र शासनाच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन सुद्धा केली. मग तेव्हा एक एक गोष्टी धक्कादायक गोष्टी बाहेर यायला लागल्या की जेव्हा आपण म्हणतो की महाराष्ट्रामध्ये 400 किल्ले आहेत, पण जेव्हा प्रत्यक्ष पाहिलं गेलं तर फक्त 78 किल्लेच सरकारच्या अंतर्गत आहेत. जे 78 किल्ले संरक्षित स्मारकामध्ये आहेत त्यापैकीही A grade, B grade, C grade अशा वेगवेगळ्या प्रकारची श्रेणी आहे. मग ए ग्रेड म्हणलं तर तोरणा येतो, ए ग्रेड म्हणलं तर राजगड येतो. मग जो काही पैसा येणार आहे तो राजगड आणि तोरणा किल्ल्यासाठी येणार. मग त्याच्यानंतरचे जे किल्ले आहेत त्यांचं स्वराज्यासाठी काहीच योगदान नाही का? म्हणून त्या आंदोलनाची सुरुवात झाली आणि त्या आंदोलनाचं यश इतक्या चांगल्या पद्धतीने गेलं. खरं तर त्या काळामध्ये जेव्हा आंदोलनाची सुरुवात झाली, अण्णा हजारेचं आंदोलन होतं, बरेच लोक म्हणाले अरे तुम्ही तर सर्वसामान्य दुर्गप्रेमी, तुम्ही तर शिवाजी महाराजांचे विचाराचे पायी, मग हे रस्त्यावर उतरून, हे गाड्या अडवून, हे आंदोलन करून, हे उपोषण करून तुम्हाला काय मिळणार आहे? तुम्ही तरुण वर्ग, तुम्ही जर जोरजोरात एल्गार केला तर महाराष्ट्र शासन उभं तुमच्यावर रस्त्यावर उभं येईल. असं असताना सुद्धा त्या काळामध्ये एका चांगल्या विचारधारेशी निगडीत होऊन एक संध लोकसहभागातून ते आंदोलन पुढे गेलं आणि त्या आंदोलनाला इतक्या मोठ्या प्रमाणात दिशा गेली आणि खरं तर एक मोठं यशही मिळालं.
महाराष्ट्र शासनाच्या विरोधामध्ये एकाच वेळी 400 किल्ल्यासाठी आंदोलन करणं हे जरी रास्त नसलं तरी ते प्रयत्न होत असताना सुद्धा या आंदोलनाला कुठंतरी यश मिळालं पाहिजे हा एक विचार निर्माण झाला. त्या दरम्यान पावसाळ्याच्या निमित्तानं सिंहगड किल्ल्यावर ज्या कल्याण दरवाजाचा इतिहास आपल्याला सर्वश्रुत आहे त्या सिंहगड किल्ल्याचा कडवान दरवाजा त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये उद्ध्वस्त होणार होता, हे आमच्या टीमच्या लक्षात आलं. तो विषय आम्ही हातामध्ये घेतला. सिंहगड किल्ल्यावरती जाऊन आक्रमकपणे आंदोलन केलं. तुम्हाला खोटं सांगणार नाही, त्या आंदोलनामध्ये जवळपास 80 ते 85 जण आम्ही होतो. त्या आंदोलनाला त्या ठिकाणी जाणीवपूर्वक झी 24 तासवाले त्या ठिकाणी आले होते, त्यांनी शूट केलं. महाराष्ट्रामध्ये त्या दिवशी लाईव्ह टेलिकास्ट सारखं सारखं ते दाखवलं आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या विशेष निधीतनं कल्याण दरवाजाच्या त्या बांधकामासाठी 1 करोड 35 लाख रुपये मंजूर केले. तुम्हाला सांगतो मी, म्हणजे एखाद्या नैतिक अधिष्ठान ठेवून जर आपल्या विचाराची प्रामाणिक असेल आणि जर योग्य कृती आपण करणार असू तर निश्चितपणे त्या ठिकाणी यश होतं. इतक्यावर थांबून चालणार होतं का? नाही. मग बाकीच्या उर्वरित किल्ल्यांचा काय? एका बाजूला आपण प्रत्यक्ष काम करतोय, एका बाजूला जनांदोलन करतोय, एका बाजूला थोडंफार यशही मिळतंय, पण आपण जे म्हणतोय आज आपल्याला एका बाजूला यंग बिगर म्हणून पाहिलं जातं. मग आपण जे म्हणतोय ते योग्य आहे हे जर सांगायचं असेल तर काय करावं लागेल? म्हणून त्या ठिकाणी आम्ही न्यायालयाचा मार्ग त्या ठिकाणी अवलंबला. उच्च न्यायालयामध्ये आम्ही हाक मारली की हे जे काही संरक्षित स्मारक आहेत त्या संरक्षित स्मारकाची अशी परिस्थिती आहे, मग जे किल्ले असंरक्षित स्मारक आहेत त्या किल्ल्यांची काय परिस्थिती? न्यायालयाला ओढून ओढून सांगितलं, ज्या ठिकाणी किल्ल्याचे कामं होतात, पुरातत्व निकष सांगतं की कुठल्याही किल्ल्याचं बांधकाम करत असताना त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट वापरलं नाही जायला पाहिजे. असं असताना सुद्धा आजपर्यंत अगदी काल परवाच्या राजगडाच्या बांधकामापर्यंत जिथं जिथं महाराष्ट्र शासनानं कामं केली त्या त्या ठिकाणी सुद्धा कामं करत असताना सिमेंट कॉन्क्रीटचं बांधकाम केलं गेलं. हे डॉक्युमेंटेशन पुरावा न्यायालयामध्ये सादर केले, पण न्यायालयाला ते पटलं नाही. सरकारने तर अत्यंत छान पद्धतीनं आपल्या उपाययोजना सांगितलं, सरकारला गुंडाळलं. फक्त फॉर्मॅलिटीज म्हणून त्या उच्च न्यायालयाच्या याचिकेला काहीतरी उत्तर द्यायचे म्हणून महाराष्ट्र शासनानं सुंदरपैकी 35 करोड रुपये मंजूर केल्याचं दाखवलं आणि तो विषय त्या ठिकाणी संपला. विषय संपला. पण काय झालं त्या आंदोलनाच्या चळवळीतनं या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी पेटला. गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी आज थोड्याच वेळापूर्वी सरांनी सांगितलं की गडकिल्ल्यावर जाऊन कुणी अश्लील कृत्य करू नका, गडकिल्ल्यावर कोणी तंबाखू खाऊ नका, गडकिल्ल्यावर कोणी जाऊन दारू पिऊ नका. तुम्हाला मला माहितीये की आज कुठल्याही मर्दाची हिंमत नाही की कुठल्याही गडकिल्ल्यावर जाऊन दारू प्यायची. आहे कोणाची हिंमत? कारण आपल्या सगळ्यांची ताकद आज आपल्या सगळ्या सबंध महाराष्ट्राला माहितीये, सबंध हिंदुस्थानाला माहितीये.
आज एका बाजूनं हा एक मतप्रवाह आहे की महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांच्या संवर्धनाची चळवळ, मी तुम्हाला खरं सांगतो, आज नाही म्हटलं तरी आज येणारा प्रत्येक माणूस त्याला त्या किल्ल्यावरचा किती अभ्यास आहे माहित नाही, त्याला त्या गडकिल्ल्याविषयी किती तळमळ आहे माहित नाही, गडकिल्ल्याविषयी तो किती प्रत्यक्ष काम करणार हे माहित नाही, पण त्या प्रत्येकाला वाटतं की गडकिल्ल्याचं चळवळ झाली पाहिजे, गडकिल्ल्याचं संवर्धन झालं पाहिजे. आज कुठेही सहज त्यांच्याशी गप्पा मारे ना, एक जण म्हणतो मी आतापर्यंत 50-100 मोहिमा गेल्या, एक जण म्हणतो आज मी 200-300 आतापर्यंत 200-300 किल्ले पाहिले, एक जण म्हणतो माझा हा संकल्प आहे. ज्याला ज्याला आपण भेटतोय प्रत्येकाचा संकल्पच हा इतका मोठा आहे की प्रत्येकाला आकाशाला गवसणी घालायची सवय लागलेली आहे. म्हणजे गडकिल्ल्यातनं प्रसिद्धी मिळते, गडकिल्ल्यातनं काहीतरी आपण समाजासाठी राष्ट्रासाठी करतो ही भावना सुद्धा माणसांच्या प्रत्येक मनामनामध्ये या ठिकाणी कोरून गेलेली आहे. इतकं मोठं हे व्यासपीठ गडकिल्ल्यांचं निर्माण झालेलं आहे. आणि मग ह्या गडकिल्ल्यांच्या काम करत असताना एका बाजूला शासन आपल्या बाजूने प्रयत्न करते, शासनाला काय करायचं ते करू देत, पण तुम्ही आपण सुद्धा या गडकिल्ल्यासाठी सक्षम असणं गरजेचं आहे. हे काळ होत्या त्या काळामध्ये गडकिल्ल्यांनी ती चळवळ पुढे नेली. आणि आणखीन एक विषय मी तुम्हाला सांगतो, आता काल परवा अगदी मी 4 वेळेस राजस्थानला जाऊन आलो. मी बऱ्याच वक्त्यांचं प्रत्येक व्यासपीठावर मात्र हे नेहमी ऐकलंय की महाराष्ट्रातल्या आमच्या किल्ल्यांची दुर्दशा आहे, पण आमच्या राजस्थानचे किल्ले चांगले आहेत. तुम्हाला मी अगदी निष्ठून आणि ठासून सांगतो, ज्यांनी ज्यांनी हे वाक्य वापरलंय त्याच्यातला एकही वक्ता त्या राजस्थानच्या किल्ल्यावर जाऊन आलेला नाही, तुम्हाला लिहून देतो मी. कारण राजस्थानचे प्रत्येक किल्ला जवळपास 373 किल्ले राजस्थानचे मी पाहिलेत, मोठे मोठे किल्ले तर केव्हाच पाहिलेत. त्या 373 किल्ल्यापैकी 300च्या वर किल्ले, रवी शेठ, त्या 300च्या किल्ल्याच्या वर सुद्धा किल्ले उद्ध्वस्त आहेत. तिथल्या किल्ल्यांना सुद्धा काही नाही. हा, त्यांचे किल्ले उद्ध्वस्त आहेत पण त्यांचे महल मात्र सुरक्षित, हे लक्षात घ्या. कुंभलगड किल्ला, काय त्या कुंभलगड किल्ला महाराणा प्रतापाच्या नावानं राजस्थान सरकार, म्हणजे ते खरं तर टुरिस्टच्याच नावानं ते अख्खं राजस्थान सरकार आपल्याच पैशावर जगलं जातं. कारण ते हिंदुस्थानमध्ये सगळ्यात मोठा जर इतिहास कुठला आहे तर महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्राच्याच पर्यटकांना वाटतं, मी जिथं जिथं राजस्थानला जातो ना, प्रत्येक माणूस विचारतो कहा से आहे, दुसरं वाक्य असतं पुणे से आहे. म्हणजे त्या लोकांना माहिती आहे की ही महाराष्ट्रामध्येच ही माती आहे, की महाराष्ट्रामध्येच माणसं बाहेरच्या राज्यामध्ये फिरतायत. कारण जर महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास जर अगोदरचा चांगला कोणी घडला असेल शिवाजी महाराजांवरचा, तर तो महाराणा प्रतापाचा. महाराणा प्रतापाचा जन्म जिथं झाला, मग तो कुंभलगड असेल किंवा चित्तोडगड असेल, त्या कुंभलगड आपल्याला हे माहिती आहे की चायनाच्या नंतर जगामधली 2 नंबरची भिंत म्हणजे कुठली, तर कुंभलगड किल्ल्यावरती झाला. आपण लगेच पूर्ण आकृष्ट होतो, म्हणजे आपले रायगड राजगड काहीच नाही, अरे ते कुंभलगड किल्ला म्हणजे जगातली 2 नंबरची भिंत. अरे काय आहे ते जाऊन बघितला का तू? त्या महाराणा प्रतापाचा जिथं जन्म झालाय ती एक छोटीशी रूम, ती सुद्धा बंद, त्याच्या बाजूला एक छोटासा महाल, तो सुद्धा बंद, फक्त समोरचे तटबंदी आणि बुरुज एवढे त्यांनी काय ते सुंदर ठेवलेले आहेत. अख्ख्या मोकाळ डोंगरावर किल्ला, 100 डोंगरावर किल्ला. अरे करायचंय काय? जिथं तुला लढायचंय तिथं सुरक्षितता नाही, बाकीच्या 100 डोंगरात तटबंदी ठेवून करायचंय काय हो?
त्यांची जर तुम्ही बघितला आता आणि त्यांची तटबंदी दुहेरी नाही, ते दुहेरी तिहेरी ते बुरुज तसलं काहीच प्रकार नाही. एक तटबंदी असते सलग ह्या करायचं त्याकडे 40 किलोमीटर. काय करायचं तटबंदीला? कुठलीही अभेद्यता नाही. महाराष्ट्रानंतर शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सुद्धा मराठ्यांनी चितोडगड किल्ला जिंकलाय, दिल्लीवर भगवं फडकलाय, हे सगळ्यांना माहिती आहे. मग आज जसं महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांची संवर्धनाची चळवळ आपल्या मनामध्ये आहे, तसं उद्याच्या पिढीला आज आपल्याला लवकरात लवकर महाराष्ट्रातले किल्ले उभे करायचे आणि उद्या या सबंध हिंदुस्थानातील किल्ल्यांच्या संवर्धनासाठी आपल्याला झटायचंय. एकच वाक्य जाता जाता सांगेन, आजपर्यंत आपण शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून जगलोय, याच्यानंतर आपल्याला हिरोजी इंदुलकरांचा मावळा म्हणून जगायचंय. या महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यासाठी तुम्हाला आणि मला याच जन्मामध्ये देह झिजवायचा आहे. रोज आजचा दिवस हा शेवटचा दिवस आहे, ही एकच मनामध्ये विचार आणायचा आणि या महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यासाठी आपण दिवस रात्र जेवढा जमेल त्याही पेक्षा जास्त काम करायचंय. एवढा एक वसा या दुर्ग संमेलनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी घेऊयात. मी अधिक न बोलता या ठिकाणी मला माझे दोन शब्द मांडण्याची संयोजकांनी संधी दिलात, आपणही ऐकलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.